नमस्कार, Maha eighty three daily न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात ही निषेध स्वाक्षरी मोहिमेचा फलक दिसत आहे. हा फलक लावलेला आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाणे शहराच्या अ, ठाणे स्टेशनच्या बाहेर हा फलक आपण दिसत आहोत. यामध्ये स्वाक्षरी मोहीम घेतलेली आहे. ती स्वाक्षरी मोहीम अशा पद्धतीची होती की काही दिवसापूर्वी घाटकोपर या परिसरामध्ये भैय्यासाहेब जोशी यांनी मराठीबाबत एक वल्गना केली होती. त्याविरोधात ही मोहीम, स्वाक्षरी मोहीम उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने घेतली होती. परंतु या स्वाक्षरी मोहिमेमध्ये एक आपल्याला दिसून येतं की पहिला महाराष्ट्रातील पहिला एन्काउंटर ज्याचा झाला तो मन्या सुर्वे यांची सही या या फलकामध्ये आपल्याला दिसून येते. भैय्यासाहेब जोशी यांच्या वक्तव्याच्या विरोधात ही स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली होती. तर महाराष्ट्रात फक्त मराठीचाच डंका वाजेल यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या वतीने ही मोहीम ठाणे स्टेशनलगत ही मोहीम राबवण्यात आली होती. या फलकावर एकेकाळी म्हणजे काही काळापुरती मराठी डॉन म्हणून चर्चेत असलेला मन्या सुर्वे याची कोणीतरी स्वाक्षरी करून गेल्याने या फलकाभोवती चर्चेचे उधाण आले होते. परंतु आजही या महाराष्ट्रात मन्या सुर्वे यांचे फॅन्स, फॉलोअर्स बोला किंवा त्यांचे चाहते आजही या महाराष्ट्रात आहेत.